C MARATHI, चर्चाही होणारच.
शिवसेना उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे तसेच जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदरचं निवेदन देण्यात आलं. कोल्हापूर सातारा महामार्गावरील सहा पदरीकरणाचं काम ही जनतेच्या सहनशक्तीचा अंत करणारी शोकांतिका ठरली आहे. ठेकेदार कंपन्यांचा उघड उघड निष्काळजीपणा, शासनाची सु-, सुस्त भूमिका आणि महामार्ग प्राधिकरणाची बेजबाबदार वृत्ती यामुळे आज लाखो जनतेला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. रस्त्यावर पडलेले खोल खड्डे, रस्त्याच्या दुरावस्थेमुळे तासनतास करावा लागणारा प्रवास, जीवघेण्या अपघातांची भीषण मालिका या सगळ्यामुळे जनता अक्षरशः संतप्त झाली आहे. टोल घेणाऱ्या कंपनीनं नागरिकांना सर्व आवश्यक सेवा देणं गरजेचं असताना कोणत्याही सोयीसुविधा पुरवल्या जात नाहीत. वरून या महामार्गावर पडलेले मोठमोठे खड्डे आणि सर्व्हिस रोडची झालेली दुरावस्था या पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे खड्डे व अपुरं काम करणाऱ्या कोल्हापूर ते सातारा रोडवरील किनी व तासवडे टोल नाक्याची टोल वसुली त्वरित बंद करावी, अपयशी ठरलेल्या ठेकेदार कंपन्यांवर गुन्हे दाखल करावेत, जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी करून कडक कारवाई व्हावी आणि तात्काळ कामे पूर्ण करून महामार्ग जनतेसाठी सुरक्षित करावा, अशा प्रमुख मागण्या व निवेदनाच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रारी करण्यात आल्या. शिवसेना नेहमी जनतेच्या पाठीशी उभी राहिली आणि राहणार. उद्धव साहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही कोणताही अन्याय सहन करणार नाही. जनतेच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांना वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून उत्तर द्यावं लागलं, हा ठाम इशारा यावेळी देण्यात आला. या प्रसंगी माननीय जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, उपजिल्हा प्रमुख अवधूत साळुखे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख स्मिता सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख मंजित माने, करवीर तालुका प्रमुख विराज पाटील, भरत आमते, दत्ता दांगट, विनोद खोत व इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.